चंद्रकांत कदम यांच्या मूर्तीस विनम्र असे अभिवादन करतो. आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय श्री गणेशजी पांचाळ बुवा, आज त्यांचा गुरुपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या सर्व शिष्यांच्या वतीने त्यांना वंदन करतो. तसेच श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ यांच्या चरणी नतमस्तक होऊन बघा, आज या ठिकाणी आपण सर्व गुरुबंधू गुरुपूजन सोहळ्यानिमित्त जमलो आहोत. आपले सर्वांचे आदरणीय लाडके गुरुजी म्हणजे भजन सम्राट श्री गणेशजी पांचाळ यांच्या चरणी गुरु पौर्णिमा निमित्त शिष्य सेवा म्हणून आज या ठिकाणी इथे सर्व जमलेले आहोत आणि हा सोहळा सर्व शिष्य मिळून आपण साजरे करत आहोत. गुरुजींनी भजन क्षेत्रामध्ये 35 ते 40 वर्ष आपली सेवा केलेली आहे. बघा, अनेक शिष्य घडवले. अशा या माऊलींबद्दल आपण बोलावं तेवढं कमीच आहे. वेळ जास्त झालेला आहे, तरी मी गुरूंबद्दल बाकीचे सर्व शिष्य बोलतीलच, गुरूंबद्दल थोडक्यात बोलून बघा कोणाचाही जास्त वेळ घेत नाही आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करतो. सर्व शिष्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आशीर्वाद घेतो, तसेच मान्यवरांचे आभार मानून या ठिकाणी गुरूंचे आशीर्वाद घेऊन मी माझ्या भजनरूपी सेवेला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम नमो श्री गणा. पार नाही तव गुणा. गणपती गजानना. प्रथम तुला वंदना. सोनिया माझ्या रसना. वर्णवी हरिगुणा. एकदंता वरदवंता. गणपती गजानना. सिद्धी बुद्धी देई आम्हा. हीच मनोकामना. मन रंगू दे तुझ्या भजना. ही चरणी प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरुर् साक्षात परब्रह्म. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री हरी म्हणा पुंडलिक वरदे. श्री पंढरीनाथ श्री आरेश्वर श्री रामेश्वर श्री भाग्येश्वर सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ श्री स्वामी समर्थ वक्रतुंड श्री गणपती गजानन देवी देवी दुर्गादेवी गंगादेवी ईश्वरी देवी महालक्ष्मी हरी हर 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 हर. गुरुवर गणेश पांचाल बजरंग छत्रपती शिवाजी.
धन्यवाद.